घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून गॅस काढून काळ्या बाजारात विक्री करणाऱ्या एका इसमाला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून घरगुती वापराचे 24 भारत गॅसचे सिलेंडर, 3 पिस्टन कॉम्प्रेसर जप्त करण्यात आले आहे. शेखर रमेश विस्पुते, राहणार flat number E10, building number 8, Mayureshwar apartment, Ganpati मंदिराजवळ, अशोकनगर, सातपूर, nashik असे अटक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सातपूरच्या नंदिनी नदीच्या पुलाजवळील गोठ्याजवळ गॅस सिलेंडरचा काळा बाजार सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सातपूर नंदिनी नदीच्या जवळील एका गोट्याच्या ठिकाणी सापळा रचून ही कारवाई केली आहे. गॅस रिफिलिंग करणाऱ्या एकाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता शेखर रमेश विस्पुते हा गॅस सिलेंडरमधील गॅस विनापरवाना बेकायदेशीररित्या गॅसमधील खाजगी वाहनांमध्ये गॅस भरण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्याच्यावर सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या आदेशाने गुन्हे शाखा युनिट 2च्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्कृष्टरित्या कामगिरी बजावली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.